पहिल्यांदा मला या ठिकाणी रोहितजी हे सांगायचं आहे की हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललाय, पेपर फूट होते, पेपर फूट होते, हे चुकीचं आहे, हे योग्य नाही आहे, हे चुकीचं आहे. या ठिकाणी एक लाख लोकांना जर नियुक्ती मिळत असेल, हा हा राज्यात नाही, हा राज्यात नाही, हा देशामधला रेकॉर्ड आहे, हा देशातला रेकॉर्ड आहे.
थांबा, बसून बोलू नका, दिली ना संधी.
कुठल्याही एका राज्याने इतक्या कमी वेळामध्ये एवढ्या नियुक्त्या द्यायच्या. त्या मी जे फेक नरेटिव्ह सांगितलं तोच तुम्ही मांडला. सांगतो, हा व्हॉट्सअप मेसेज आणि एक पुण्याला नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे आणि त्या वेबसाईटचं कामच हे आहे. नाही नाही मी सांगतो, नाही ती पहिलेपासून, पण आता ती काही लोकांनी अक्वायर केली आहे. गृहमंत्री आहे, माहिती सगळी असते. मी जरा शांत माणूस आहे म्हणून प्रत्येक वेळी देत नाही, पण सांगतो, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटने पहिल्यांदा हे त्या ठिकाणी टाकलं. हे कुठले घोटाळे झालेले नाही आहेत, म्हणून तर मी म्हटलं तुम्ही देखील त्या ठिकाणी शहानिशा न करता व्हॉट्सॲप वाचून दाखवलं ना आम्हाला, व्हॉट्सॲपच होता ना, तुम्ही त्याचं कुठलंही व्हेरिफिकेशन केलेलं नाही. मी आता त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे.
मंडळी, तुम्ही या दोन्ही क्लिप बघितल्यात, या दोन्ही क्लिप विधानसभेतल्या आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis या ठिकाणी स्पष्ट सांगतायत की आम्ही हा फेक नरेटिव्ह आता सहन करणार नाही. दुसऱ्या क्लिपमध्ये ज्या पुण्यातील वेबसाईटने हा फेक नरेटिव्ह पसरवला त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करणार असंही फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत काय तर ज्या फेक न्यूजचा किंवा त्या फेक नरेटिव्हचा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसला त्या फेक नरेटिव्ह बद्दल आता भाजप सतर्क झालेला आहे आणि फेक नरेटिव्ह पसरवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवली जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं फडणवीस स्पष्टपणे सांगतात. सध्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि हे विधिमंडळाचं अधिवेशन प्रत्यक्ष गाजवलं ते devendrafadnavis यांनी, कारण विरोधक या अधिवेशनात पेपरफुटीच्या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरायला निघाले होते. पण पेपरफुटीबाबत त्यांच्याकडे जी माहिती होती ही माहिती प्रॉपर फॅक्ट असलेली माहिती नव्हती किंवा तथ्यहीन अशी ती माहिती होती आणि त्यामुळे फडणवीस यांनी विरोधकांना चांगलंच कचाट्यात पकडलं. फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं की नरेटिव्ह वापरू नका. पेपर फुटीबाबत जे काही सांगितलं गेलं सभागृहात तो सगळा नरेटिव्ह आहे आणि हा नरेटिव्ह फडणवीस यांनी उघडकीस आणला. तसंच हा नरेटिव्ह पसरवणाऱ्या सदस्यांना देखील फडणवीस यांनी तंबी दिली.
पेपर फुटीचा मुद्दा विरोधक या अधिवेशनात गाजवणार होते एवढं निश्चित, कारण अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदर नीट परीक्षेचे पेपर फुटले होते. महाराष्ट्रातही त्याचे काही धागेदोरे मिळाले होते आणि मग त्या पेपर फुटीवरून महाराष्ट्रातही काही परीक्षांमध्ये पेपर फुटी झाली असा विरोधकांचा आरोप होता. आणि विरोधकांनी मग अगदी तलाठी परीक्षापासून ते पोलीस भरती परीक्षेपर्यंत प्रत्येक ठिकाणी कशी पेपर फुटी झाली असा नरेटिव्ह घेऊन या अधिवेशनात सहभागी झाले होते. खरं म्हणजे पेपर फुटी हे प्रकरण दिसतं तितकं सोपं नाहीये, कारण विरोधकांनी हे प्रकरण हाती घेतलं कारण त्यांना राज्यातील तरुणांना आपलंसं करायचं होतं, पण त्यासाठी खोटी माहिती किंवा फेक नरेटिव्हचा आधार विरोधक घेत होते. आतापर्यंत राज्यात जी पेपर फुटी झाली ही पेपर फुटी कशी फेक होती किंवा प्रत्यक्षात पेपर फुटी झालीच नाही हे महत्वाचं सांगणं होतं. आणि ते सांगताना प्रत्येक वेळेस devendrafadnavis यांनी नरेटिव्ह या शब्दाचा वापर केला, जो अतिशय महत्वाचा शब्द आहे. पहिला पहिली क्लिप तुम्ही बघितली असेल, त्यामध्ये रोहित पवार सांगतायत की राज्यात अनेक ठिकाणी एफ आय आर दाखल झालेत पेपर फुटीच्या प्रकरणात. तेही फडणवीस यांनी उघडं पाडलं. त्यांनी सांगितलं एकच गुन्हा दाखल झालेला आहे, एफ आय आर दाखल झालाय, पण ती पेपर फुटी होती की नाही, कारण ज्या विद्यार्थ्याला पकडलं गेलं त्या विद्यार्थ्याने फक्त अठ्ठेचाळीस मार्काचं त्याने लिहिलेलं आहे, शंभर पैकी अठ्ठेचाळीस मार्क, आणि त्याची चौकशी होते, त्यामुळे ती पेपर फुटी आहे की नाही अजून सिद्ध झालेलं नाहीये. त्यानंतर दुसरी क्लिप, त्यामध्ये शिवसेनेचे म्हणजे उबाठा सेनेचे आमदार उबाठा सेनेचे आमदार भास्कर जाधव सांगतायत की पेपर फुटी झाली आणि त्यासाठी ते व्हॉट्सअपवर एक मेसेज वाचून दाखवतात आणि कुठल्या कुठल्या दोन हजार तेवीस मध्ये कुठल्या कुठल्या माध्यमात पेपर फुटी झाली, कुठल्या कुठल्या परीक्षेत पेपर फुटी झाली हे ते सांगतायत. त्यावेळेस फडणवीस यांनी स्पष्ट केलं की पुण्यातली एक वेबसाईट आहे आणि ती हा फेक नरेटिव्ह चालवते आणि त्यांच्या विरोधात आम्ही आता गुन्हा दाखल करणार आहोत. एकंदरीत विरोधकांचं सगळं लक्ष हे तरुणांना आपलंसं करण्यासाठी होतं आणि तरुणांमध्ये एक प्रकारचा सरकार विरोधात असंतोष निर्माण करायचा हे विरोधकांचं लक्ष होतं आणि त्यासाठी ह्या विरोधकांनी फेक नरेटिव्हचा आधार घेतला. येस, फेक नरेटिव्हचा आधार घेतला आणि हा फेक नरेटिव्ह उलटून लावणं किंवा त्यांच्यावरच उलटणं उलटवणं गरजेचं होतं.
ते फडणवीस यांनी केलं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं एक लाख जणांना पारदर्शक पद्धतीने नोकऱ्या दिल्या दोन वर्षात. हे प्रामुख्याने मांडणं गरजेचं होतं आणि ते फडणवीस यांनी मांडलं आणि त्यामुळे पेपर फुटीचं अस्त्र घेऊन हे जे विरोधक चालले होते, अर्थात ते अस्त्रच बनावट होतं आणि फडणवीस यांनी त्यांना ते दाखवून दिलं की येस, तुमच्याकडचं अस्त्र बनावट आहे, ते खरं नाहीये आणि त्याच्या आधारे नरेटिव्ह पसरू नका. ही खरी सुरुवात आहे. तुम्हाला आठवत आहे ज्यावेळेस लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले त्यावेळेस फडणवीस म्हणाले होते की आम्ही हरलो फेक नरेटिव्हमुळे, पण मी आता कामाला लागलोय, मी आतापासूनच कामाला लागलेलो आहे. आणि फडणवीस काय काम करतायत हे या विधिमंडळाच्या अधिवेशनात दिसून आलं. त्यांनी विरोधकांचे सगळे फेक नरेटिव्ह पुराव्यासहित उलथून लावले. इतकंच नाही तर त्यांनी विरोधकांना इशाराही दिला की माझ्याकडे बऱ्याच माहिती असतात, मी गृहमंत्री आहे, फक्त मी सगळ्या उघड करत नाही. अर्थात हा त्यांचा त्यांचं सौजन्य आहे, पण आता वेळ आलेली आहे की फेक नरेटिव्हला केवळ चांगल्या पद्धतीने उत्तर देणं इतकंच गरजेचं नाहीये, तर तो फेक नरेटिव्ह का आला, कुठून आला, कसा आला हेही जनतेपुढे मांडणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेस हे जनतेपुढे येईल त्यावेळेस या फेक नरेटिव्हला कोणताही आधार राहणार नाही. पण सुरुवात तर चांगली झालेली आहे आणि हे सगळे नरेटिव्ह उलटून फडणवीस यांनी पुन्हा एकदा विधिमंडळाचं सुरू असलेलं अधिवेशन हे गाजवलंय, हेही तितकंच खरं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.